हाय, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे सगळे बरे आहेत ना? झालं का जेवण सगळ्यांचं? काय 2 दिवस काही व्हिडिओ काढायला भेटलाच नाही, कारण की वेळ पण नव्हता आणि कसं घरातले मुलं बिलं असे लय हे करतात गोंधळ, छोटे छोटे मुलं आहेत ना, मग व्हिडिओ काढायला नाहीत, कालवा कालवा नसतात, मग त्याच्यामुळे नाही काढला व्हिडिओ. काल इतका पाऊस, घरी 2 दिवस पाहुणे, तर काय काढलाच नाही व्हिडिओ. आणि पाऊस पण भरपूर, काल भरपूरच पाऊस झाला, 4-4:30पासूनच पाऊस होता. आणि आज सकाळपासून पण एक छोटा काढला व्हिडिओ, मूडच नाही व्हिडिओ पण काढाय, कारण रविवारचं तात्काळ तिकीट काढायचं होतं, तर तिकीट काय अजून झालंच नाही. आता बघू, अजून 2 दिवस आहे. आता जायला तर लागेल, मस्त मुलांना नाही जाऊ वाटत. एकदा किती दिवस राहिले तरी एकदा तरी जावंच लागते, कारण की ना बघा मी कुठं आली, कारण की आता शाळा चालू होणार आहे मुलांच्या, त्या शाळा चालू होणार, सगळी शाळेची तयारी, परत वह्या पुस्तकं घ्यायची, त्यांच्या शाळेचं काय shoes, uniform, raincoat, bag, compass, काही छोट्या छोट्या किती गोष्टी असतात मुलांच्या, तर घ्यायच्या. मग त्याला 4-5 दिवस तर लागणार. त्यासाठी अगोदर घरचे म्हणतात नको एवढं लवकर, पण नाही जायला पाहिजे ना. आता किती 2 महिने झाले मुलं इकडेच आहे, तर जायचं, जाऊन तयारी करायची. पाऊस लगातार आता चाललाय, सांगितलं होतं की बातमीत बघितलं होतं आम्ही पण, पाऊस आहे 5 तारखेपासून, तर खरंच 5 तारखेपासून भरपूर पाऊस आहे. आता पण किती पाऊस चाललाय, म्हणजे चाललाय आता थोडं टिपटिपच आहे, एवढा पण नाही जोरात, पण रात्री खूपच जोरात होते काल दुपारी. आता म्हटलं चला एक व्हिडिओ तर काढावा. बघा राजहंस फिरतात पावसातूनच, दिसतात का राजहंस? गेले तिकडे आडबाजूला गेले, पावसातच फिरतात. मी आता इथं लाईव्ह घेतली, म्हटलं चला आता एक व्हिडिओ पण काढा. काय व्हिडिओ तुम्ही काय बघत नाही, लाईक करत नाही, शेअर करत नाही, सबस्क्राईब व्ह्यू तर बिलकुल नाही व्हिडिओला. प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, बघत जा आमचे व्हिडिओ, वॉच टाईम वाढवा प्लीज. बघा आमची राजहंस, दुसरा कुठे इकडे गेला.
बघा आमचे राजा कसे पावसात दिसतात. आहे ना छान? आता त्याला दाखवलं की लगेच येते तुझं. या, चल चल चल. कशी यायला लागले, यायला लागले, पळतच येतात, पळतच त्यांना वाटतं. अरे या, चल चल, चला या या या. कसे वाटले मग आमचे राजा? छान आहेत ना? पळतच येतात. व्हिडिओला आमच्या बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा. तुम्ही बघितलं, तुम्ही जर सपोर्ट केला तर असे छान छान व्हिडिओ आम्ही काढू. काय तुमचा सपोर्टच नाही व्हिडिओला, काय बघत नाही तुम्ही लोक, काय कुणी लाईक करत नाही, कमेंट करत नाही. कमेंट असेल तर आम्ही कमेंटचे उत्तरं सांगू, बोलू. छान छान कमेंट करा व्हिडिओला. तर चला मग असे छान छान व्हिडिओमध्ये भेटू. मुंबईला गेल्या मुंबईचे पण व्हिडिओ काढू पण. तोपर्यंत चला, घ्या काळजी, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.